आफ्रिकेमध्ये घडलेली एक खरी गोष्ट आहे. आफ्रिकेमधील जंगलाच्या कडेने जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला एक व्यक्ती बायबल वाचत बसलेला होता. काही वेळ गेल्यानंतर दुसरा एक व्यक्ती त्याच रस्त्याने पुढे चालला होता. त्याने पाहिले की एक व्यक्ती रस्त्याच्या कडेला बायबल वाचत बसलेला आहे. तो त्याच्याजवळ जातो आणि त्याला रागाने म्हणतो, हे बायबल फेकून दे, वाचू नको, कारण ते दुसऱ्या धर्माचे पुस्तक आहे. वाचत बसलेला व्यक्ती उठून उभा राहतो, नम्रतेने त्याच्याकडे पाहतो, प्रीतीच्या शब्दाने त्याला म्हणतो, हे बायबल जर मला मिळाले नसते तर तू या रस्त्याने पुढे गेला नसतास, कारण मी मनुष्य भक्षक होतो. याच रस्त्यावरून जाणाऱ्या पुष्कळ लोकांना ठार मारून मी त्याचं मटण खाल्लं आहे, परंतु याच बायबलने माझे जीवन बदलले आहे, म्हणून तू जिवंत आहेस. प्रियानो, या संपूर्ण जगात फक्त बायबलच जीवन बदलतं आणि सर्वांना वाचवतं. पौल तिमित्याला म्हणतो, दुसरं तिमित्ते तिसरा अध्याय आणि चौदा ते सतरा वचन, तू तर ज्या गोष्टी शिकलास व ज्याविषयी तुझी खात्री झाली आहे त्या धरून राहा. त्या कोणापासून शिकलास हे आणि बालपणापासूनच तुला पवित्र शास्त्राची माहिती आहे हे तुला ठाऊक आहे. ते ख्रिस्त येशूमधील विश्वासाच्या द्वारे तुला तारणासाठी ज्ञानी कराव्यास समर्थ आहे. प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखविणे, सुधारणूक, नीतिशिक्षण ह्याकरता उपयोगी आहे, ह्यासाठी की देवाचा भक्त पूर्ण होऊन चांगल्या कामासाठी सज्ज व्हावा. प्रियानो, पवित्र शास्त्रच तुम्हाला तारण देतं, खरं ज्ञान देतं आणि चांगल्या कामासाठी तयार करतं. त्या आफ्रिकन जंगली व्यक्तीला पवित्र शास्त्राने खरं जीवन दिले आणि दुसऱ्यालाही जीवन द्यायला शिकवले.